टाळ वाजे मृदुंग वाजे, टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा विना, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. रामकृष्ण हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आषाढी एकादशीला एवढं सगळ्यात जास्त महत्त्व काय आहे किंवा संपूर्ण एकादशीमध्ये सगळ्यात महत्त्वाची यात्रा किंवा मग एकादशी जी मानली जाते ती देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी, आषाढी किंवा हरिशयनी एकादशी असं म्हटलं जातं. तर यावर्षी देवशयनी एकादशी ही सतरा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच बुधवारी आलेली आहे. तर प्रभू हरींचा किंवा मग श्रीकृष्णाचा किंवा विठ्ठलाचा वार म्हणजेच बुधवार आणि बुधवारी ही आषाढी एकादशी आलेली आहे. तर हा दुग्ध शर्करा योग म्हणूनच आपण ही एकादशी साजरी करणार आहोत. तर देवशयनी एकादशी ही विश्वाचा निर्माता भगवान श्रीहरी विष्णू यांच्या चार महिन्याच्या निद्रा कालावधीची सुरुवात होते. या दरम्यान पुढील चार महिने विवाह, गृहप्रवेश, यज्ञोपवीत आदी सर्व शुभ कार्य बंद होतात. पूर्ण चार महिन्याच्या झोपेनंतर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू म्हणजेच विठ्ठल योग निद्रेतून जागे होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. या एकादशीला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशीचे स्वतःचे असे प्रत्येकाचे महत्त्व असले तरी देवशयनी एकादशी सर्व एकादशीमध्ये विशेष मानली जाते. तर पूजेदरम्यान काही मंत्रांचा उपयोग जर केला तर भगवान विष्णूची विशेष कृपा होते असं सुद्धा म्हटलं जातं. थोडक्यात काय तर या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. या तिथीची वृद्धी झाली किंवा अधिक मास असेल तर आणखीन एकादशी असू शकतात. देवशयनी एकादशी, स्मार्ताची एकादशी, भागवत एकादशी अशा तिथी वृद्धी या चंद्रमास गणनेतील फरकामुळे होतात. अधिक मास असल्यास अधिक मासाच्या आणखीन दोन एकादशी जास्त येतात. अधिक महिन्यात येणाऱ्या दोन्हीही एकादशांना कमला एकादशी हे एकमेव नाव असते. आता आपण पाहूयात की सगळ्यात महत्त्वाची एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. तर या एकादशीला पंढरपूरची वारी केली जाते. तर या आषाढी एकादशीच्या पंधरा दिवस अगोदर किंवा पंधरा ते वीस दिवस अगोदर आळंदी ते पंढरपूर असा एक वीस ते बावीस दिवसांचा प्रवास पायी करून लाखो वारकरी चालत पंढरपूरला येतात आणि आषाढी एकादशीला पांडुरंगाचे दर्शन घेऊन या वारीची समाप्ती करतात. तर या वारीला एवढं महत्व का आहे? तर पंढरपूरचे विठोबा हे अवघ्या महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण भारताचे कुलदैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मेळाच भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. याच आषाढीलाच आषाढी वारी किंवा आषाढी एकादशी असं म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी चालत या ठिकाणी अगदी भक्तिभावाने पोचतात. पंढरपूरमध्ये पोचल्यानंतर चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतले जाते. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजाची, आळंदीतून संत श्री ज्ञानेश्वर महाराजाची, देहूतून संत श्रेष्ठ तुकाराम महाराजाची, त्र्यंबकेश्वर येथून निवृत्तीनाथाची, पैठणहून एकनाथाची, उत्तर भारतातून कबीराची अशा अनेक वारकऱ्यांच्या पालख्या येथे येतात. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची ही जी परंपरा आहे ती किमान आठशे ते हजार वर्षांपासून चालू असल्याचे सांगण्यात येते. तर ही वारीची परंपरा अजूनपर्यंत कायम आहे. आषाढी एकादशीचे महत्व काय? तर आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणूनच सर्व व्रतांमध्ये किंवा सर्व एकादशीमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असल्याचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा उल्लेख पंढरपूर म्हणून केला जातो. तर आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी असा याची उल्लेख सुद्धा केला जातो. तर आषाढी एकादशीचे व्रत कशा पद्धतीने केले जाते? आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ उपवास करतात, काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस विष्णूला वाहून विष्णूची यथासांग पूजा केली जाते. हा संपूर्ण दिवस उपवास केला जातो.
दिवसभर किंवा रात्रभर हरिभजन केले जाते, रात्रभर जागरण केले जाते. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणामध्ये घालवला जातो. हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून नंतर पारणे सोडले जाते, म्हणजे उपवास सोडला जातो. या दोन्ही दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा सुद्धा लावला जातो. तर भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे पंढरपूरचे पांडुरंग किंवा श्रीहरी विठ्ठल. तर आता आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीची नेमकी कथा काय आहे. आपण आषाढी एकादशीची एवढी संपूर्ण माहिती पाहिली, पण हे व्रत करण्याची नेमकी पूर्वी काळची कथा काय आहे? तर एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होऊन मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरण येता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. तर या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला होता. त्याने पृथ्वीतलावरती अगदी हाहाकार माजवला होता. त्याने आपल्या कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवावर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे भगवान शंकर यांनी काहीही करता येतच नव्हते. पण त्या वेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवी देवतांना स्नान सुद्धा घडले होते. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेमध्ये लपून राहिले होते. त्यामुळेच त्यांचा संपूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात तेव्हापासून पाडण्यात आला. तर या एकादशी देवीने संपूर्ण देवी देवतांचे रक्षण केले. तर याच्याच स्मरणार्थ एकादशी हा उपवास घडू लागला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीचे मनोभावे उपवास करतो किंवा त्यांची पूजा करतो तर त्यांना पापातून मुक्तता मिळते असं समज आहे. तसंच त्यांची उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना खूप कामी येते. म्हणूनच आषाढी एकादशीला संपूर्ण एकादशीमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे आणि संपूर्ण पृथ्वीतलावरती आषाढी एकादशी पांडुरंगाची, विठ्ठलाची किंवा भगवान श्रीहरीची अत्यंत चांगली उपासना करण्यासाठी कामी येते असं म्हटलं जातं. तर ही संपूर्ण आषाढी एकादशीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
हरी ओम विठ्ठला.